नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 2 जानेवारी 2025, वार गुरुवार. आजच्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या घडामोडी. शेतकऱ्यांसाठी फडणवीस सरकारचे 5 मोठे निर्णय, अनुदानासह मोठी कर्जमाफीची ही देखील घोषणा. आज संध्याकाळी होणार खात्यावरती पैसे ट्रान्सफर. बघूया सविस्तर माहिती. विमा कंपन्यांचा भरपाई देण्यास विरोध. खरीप पीक विमा योजनेच्या निकषामध्ये बदल, भरपाईचे आदेश. 3 वर्षांसाठी करार करण्यासाठी सरकार अतिशय मोठ्या मनाने सरसावले. शेतकऱ्यांना नववर्षाची भेट. केंद्राची 2 पीक विमा, खतांच्या किमती नियंत्रणासाठी योजनांना आणखी एक वर्ष वाढ. 3850 कोटींचे पॅकेज. महाराष्ट्रालाही भरीव निधी देण्याचं आव्हान. रेशमांच्या धाग्यांनी विणले शेतकऱ्यांचे जीवन. दुष्काळातही बागा जगवल्या. एकरी निघाले तब्बल 1 लाख रुपयांचे उत्पन्न. नार्वेकरांच्या हाती बंडखोरीची मशाल. देवेंद्र फडणवीसांचे कौतुक, रश्मी शुक्लांवरही स्तुतिस्तुमने. विधानसभा निवडणुकीत पक्षाला अपयश आल्यामुळे नार्वेकर आहेत नाराज. धान भरड धान्य खरेदीसाठी नोंदणी करण्यास मुदतवाढ. शासकीय खरेदी केंद्रावर धान भरड धान्य विक्रीसाठी शासनाची 15 जानेवारी 2025 पर्यंत वाढवली मुदत. ग्रामीण भागातील रस्त्यांची कामे पारदर्शक व गुणवत्तापूर्ण करण्याचे जयकुमार गोरे यांचे निर्देश. प्रधानमंत्री ग्राम योजनेअंतर्गत कामं होणार, सरकारचा टार्गेट. शेतकऱ्यांच्या खात्यात 814 कोटी रुपयांचा पीक विमा जमा. जिल्हानिहाय शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडणार पैसे. महाराष्ट्र सरकारची सर्वात मोठी घोषणा. विदर्भासह मराठवाड्यालाही मिळणार मदत. वखार महामंडळाने शेतमाल साठवणूक क्षमता वाढवावी, जयकुमार रावल. शेतमालाला विमा उतरवून शेतकऱ्यांचा फायदा करून द्या. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 45,900 रुपये. बागायतदार शेतकऱ्यांसाठी सरकारची सर्वात मोठी घोषणा. लवकरच पैसे खात्यावरती येण्यास होणार सुरुवात. विकसित देशात कृषी मालाची निर्यात वाढवा, पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या महत्त्वाच्या सूचना. महाराष्ट्र यासाठी आघाडीवर ठेवा.
या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 300 कोटी रुपयांचा पीक विमा वितरित. देवेंद्र फडणवीस यांची सर्वात मोठी घोषणा. शासनाने असा मंजूर केला निधी, सरकारकडे आहे पैशांचा तुटवडा. नवीन वर्षात कर्ज स्वस्ताई, आर्थिक वाढीला वेग मिळण्याची आशा. महाराष्ट्र देशभरात होणार स्वस्ताई, परंतु ही स्वस्ताई कागदावरच राहू नये, शेतकऱ्यांचा सरकारला इशारा. शांतपणे जगू द्यायचे असेल तर आम्हाला लातूर जिल्ह्यात जाऊ द्या. बीड जिल्ह्यातील गुंडगिरीला कंटाळून अंबाजोगाईकरांची सरकारकडे आर्त मागणी. आम्हाला शांत जगायचं असेल तर या नेत्यांना पुन्हा जेलमध्ये टाका, मागणी. 31stला पोलिसांची ड्युटी फर्स्ट. एका रात्रीत 17,800 गाड्यांवर कारवाई, तब्बल 89 लाखांचा दंड वसूल. तळीरामांकडून सर्वात मोठा दंड वसूल झाला. मस्साजोगमध्ये बॅनर्स आणि पोस्टर्स, आमच्या राजाला न्याय पाहिजे, देशमुखांच्या मारेकऱ्यांना पकडा, नाहीतर आम्हाला गोळ्या घाला. गावकऱ्यांचं जलसमाधी आंदोलन, तपासासाठी SIT झाली आहे स्थापन. शेतकरी मित्रांनो, आपणाला कशा वाटल्या आमच्या बातम्या? नक्कीच प्रतिक्रिया द्या. भेटूया संध्याकाळी पुन्हा एकदा 7 वाजता. तोपर्यंत आपल्या सर्वांना धन्यवाद. जय जवान, जय किसान.